Godfather मीडियावरती तुम्ही आता ही दृश्य पाहत आहात, ही कोणती हिंदी किंवा हॉलिवूड चित्रपटातील नाही. ही दृश्य एखाद्या क्राईम, हॉरर किंवा गँगवॉर चित्रपटाला शोभतील अशी ही दृश्य आहेत. या दृश्यांमध्ये तुम्ही बघू शकतात, या एकदम फिल्मी मूव जरी वाटत असल्या तरी देखील त्या प्रत्यक्षात घडल्यात काल दुपारी म्हणजे शुक्रवारी श्रीरामपूर या ठिकाणी. या फिल्म स्टाईल सीनमध्ये तुम्ही बघतायत, एक महिला स्कार्फ घातलेली ती रस्त्याच्या दिशेने चाललेली होती, परंतु अचानक ती उजव्या बाजूला वळते, एका कारच्या मागे उभी राहते. त्यानंतर तिला दिसतं एक काळा शर्ट आणि ब्लू जीन्स घातलेला युवक पळत आहे आणि त्या युवकाच्या मागे एक गँग पळत आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 आणि त्याबरोबर ही मोटरसायकल, त्यांच्याबरोबर आणखीन दोन मुलं, त्यानंतर आणखीन दोन युवक या पद्धतीने त्यांचा पाठलाग करत आहेत. ही महिला पुन्हा ज्या दिशेने चालली त्याच्या विरुद्ध दिशेला ती चालायला लागते आणि एकंदरीतच ती घाबरलेली असल्याचं स्पष्ट दिसतंय. श्रीरामपूर शहराला क्राईमचा इतिहास हा नवीन नाही. अगदी न्यायालयापर्यंत देखील, न्यायालयाच्या आवारात देखील मारामाऱ्या, एकमेकाला पिक्चर स्टाईल मारणं किंवा गोळीबार करणं असे प्रकार देखील आपण ऐकलेले आहेत. हॉट डेस्टिनेशन म्हणून श्रीरामपूरची ओळख क्राईम कॅपिटल अहिल्यानगरची होते की काय अशी आता शंका वाटायला लागते. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकांच्या काळात देखील त्या ठिकाणी काही लोकांना मारहाण झाली होती. त्याबद्दल तेथील नेते आणि आमदार असलेले हेमंत ओगले, करणदादा ससाने यांनी देखील पोलिसांना निवेदनं दिली, नव्हे पोलिसांना त्याचा जाब विचारला होता. या संपूर्ण प्रकरणामध्ये युवक हे गुन्हेगारीकडे कसे आकृष्ट होत आहेत किंवा चित्रपट, सिरियल्स याचा त्यांच्यावरती किती परिणाम होतोय याचं हे जिवंत उदाहरण आहे. एक युवक की जो स्वतः गनची मूव दाखवतो, लोडेड असलेली त्याची गन दाखवतो आणि त्यानंतर हा सगळा थरार पुढे घडतो. ग्रॅज्युएट चहाचं दुकान असलेल्या श्रीरामपूर शहरामध्ये ही घटना तिथे घडलेली आहे. चहा पित असताना चहाच्या कट्ट्यावरती एक जण खिशातनं गन काढतो आणि त्याची लोडेड मूव दाखवतो. ती बघून समोरच्या गटातील एक जण त्याला हटकतो, ती गन पाडण्याचा प्रयत्न करतो, परंतु तो काय गन पाडण्याच्या प्रयत्नात यशस्वी होत नाही आणि मग शेवटी सुरू होते त्यांच्यामध्ये जीवघेणा पाठलाग. बरं, हा पाठलाग करताना देखील 8-10 जणपेक्षा जास्त लोक त्या युवकाच्या मागं पळत आहेत आणि ते पळत असताना देखील तो युवक त्या 8-10 जणांच्या गँगवरती हवेत गोळीबार करतो, मागे वळून तो फायर करतो आणि नंतर तो दुचाकीवर बसून फरार होतो. म्हणजे या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्याने लोडेड मूची गन दाखवली तो पूर्णपणे तयारीत आलेला होता, कारण त्याची वाट पाहत एक टू व्हीलरवरती दुचाकीवरती एक जण होता आणि ह्या पाठलागातून तो स्वतःचा बचाव करतो आणि पुढे जाऊन त्याच्या जोडीदाराच्या गाडीवर बसून तिथून फरार होतो आणि त्याचा पाठलाग करणारे 10-15 जणांची टोळी गँग ही त्याला पकडण्यात अयशस्वी होते. त्यानंतर त्या पळून गेलेल्या युवकाच्या जवळ उभे असलेले दोन भाऊ यांना हे सर्वजण जाऊन जाब विचारतात आणि त्याला मारहाण देखील करण्यात आल्याचं प्रत्यक्षदर्शी सांगतात. हे सगळं घडल्यानंतर तेथे होते पोलिसांची एंट्री आणि मग पोलीस एंट्री झाल्यावरती तिथं जमलेली गर्दी, बग्यांची गर्दी, प्रत्यक्षदर्शींची गर्दी हे पोलीस लाठी चार्ज करून हटवायला सुरुवात करतात. श्रीरामपूर शहरामध्ये आपण ऐकलेलं आहे, त्यावेळचे अविनाश अधिक यांनी एक चित्रपट काढलेला होता, ग्रहण नावाचा तो चित्रपट होता. त्या ग्रहण चित्रपटामध्ये जॅकी श्रॉफ, मनीषा कोइराला अशा मोठ्या स्टारकास्टची त्यात भरती होती आणि त्या चित्रपटाचं काही शूटिंग हे श्रीरामपूर परिसरामध्ये देखील झाल्याचं त्यावेळेस बऱ्याच जणांनी बघितलं होतं. श्रीरामपूर शहराला चित्रपट निर्मितीचा, फिल्म मेकिंगचा हा काही अनुभव म्हणावा तसा दांडगा नाही, परंतु श्रीरामपूर शहराला क्राईमचा अनुभव हा दांडगा आहे. हॉटस्पॉट ठरत चाललेल्या श्रीरामपूर शहरामधील ही एकदम फिल्मी स्टाईल दृश्य आहेत. फिल्मी स्टाईल काय, या संपूर्ण घटनेमध्ये त्याच्या मागे पळणाऱ्या युवकाच्या हातात देखील पिस्तूल असल्याचं त्या ठिकाणी आढळून येत आहे आणि तो पिस्तूल घेऊन पळणारा युवक हा श्रीरामपूर शहरातील करण ससाने यांच्या घराजवळ तो पडतो. हे प्रत्यक्ष CCTV फुटेजमध्ये आपल्याला दिसून येत आहेत. या संपूर्ण प्रकरणामध्ये श्रीरामपूर शहरामध्ये सामान्य महिला, विद्यार्थी, वृद्ध आणि जे पांढरपेशा वर्ग आहे यांच्यामध्ये एक दहशत तयार झालेली आहे. या घटनेचा तपास करण्यासाठी, गुन्हेगारांना शोधण्यासाठी पोलिसांनी 2 पथकं रवाना केलेले आहेत. श्रीरामपूरचे ॲडिशनल SP Somnath Waghchaure, PI Nitin Deshmukh, त्याचबरोबर जयदत्त भवार यांनी घटनास्थळीला भेट दिलेली आहे.
या संपूर्ण गोष्टीमध्ये आमदार हेमंत ओगले यांनी लक्ष वेधलंय की विधानसभा निवडणुकीच्या काळात देखील काही नागरिकांना घरातून खेचून कपडे फाटेपर्यंत मारहाण झालेली आहे. मित्रांनो, ही झाली सामान्य लोकांची क्राईम स्टोरी. परंतु नुकतंच संगमनेर या ठिकाणी गुरुवारी रात्री संगमनेर फेस्टिवलच्या दरम्यान तेथील सिटिंग आमदार असलेले अमोल खताळ यांच्यावरती देखील हल्ला झाला. त्या हल्ल्यामध्ये जो युवक होता तो खांडगाव म्हणजे संगमनेर तालुक्यातीलच खांडगावचा होता. प्रसाद गुंजाळ असं त्याचं नाव होतं आणि त्याने एक युक्ती वापरली की शेक हँड करीत असताना म्हणजे आमदार खताळांना शेक हँड करण्यासाठी हात पुढे केला आणि त्यानंतर त्याने त्यांच्या कानशिलात लगावल्याचं तेथील लोकांमध्ये कुजबूज आहे. कानशिलात लगावल्यानंतर तो देखील तिथून गायब होण्याचा प्रयत्न करतानाचं कळलं. त्या प्रकरणामध्ये जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी देखील संगमनेरला भेट दिली. पोलिसांनी याचा तपास करावा अन्यथा कारवाई केली जाईल असा सज्जड दम देखील पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिलाय. या सगळ्या प्रकरणामध्ये जर संगमनेरच्या सिटिंग आमदारावरती लोक हल्ला करू शकतात, त्यातलं प्रकरण काही असू, सोशल मीडियामध्ये सांगितलं जातंय प्रसाद गुंजाळ आणि आमदार अमोल खताळ हे पूर्वी मित्र होते, त्यांच्यातून काही आर्थिक देवाणघेवाणीतून हा वाद झाल्याचं देखील संगमनेर शहरामध्ये कुजबूज आहे. श्रीरामपूर शहरामधील काल घडलेला हा प्रकार आणि गुरुवारी रात्री संगमनेरमध्ये घडलेला प्रकार याकडे बघितलं तर एक आमदार देखील या ठिकाणी सुरक्षित नाही, त्याच्यावरती अचानक हल्ला होऊ शकतो. तर सामान्य लोकांचं काय? श्रीरामपूर शहराची ओळख ही सहकाराचं माहेरघर, एक समृद्ध तालुका म्हणून ही ओळख होती. या तालुक्याचं नेतृत्व गोविंदराव अधिकांपासनं थेट भानुदास मुरकुटे असतील, जयंतराव ससाने असतील, अशा नामवंतांनी केलेलं आहे. परंतु सध्या श्रीरामपूर शहरामध्ये ग्रहण लागलंय का? या क्राईमचं करायचं काय? पोलिसांनी याचा तपास हा करायलाच हवा, नव्हे ती त्यांची जबाबदारी आहे. पोलिसांचं ब्रीदवाक्य आहे सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे. त्यामुळं श्रीरामपूर असेल, संगमनेर असेल, कोपरगाव असेल, हे क्राईमचे हॉट डेस्टिनेशन ठरत असल्यामुळं सामान्य जनतेमध्ये भीतीचं वातावरण आहे. कायद्याचं राज्य आहे की नाही? गुन्हेगारांना कायद्याचा वचक आहे की नाही? जर अशा पद्धतीने भर दिवसा रस्त्यावरती पिस्तूल किंवा लोडेड गन्स घेऊन पळत असतील, फायर केला जात असेल, तर मग कायद्याच्या राज्यात सामान्यांनी सुरक्षेसाठी काय बघायचं, हेच तर ती या CCTV फुटेजमधील महिला आपल्याला मूकपणे सांगत नसेल ना? मित्रांनो, या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं ते अवश्य लिहा, कमेंट करा आणि पोलीस यंत्रणा, पालकमंत्री, राज्यातील सरकार यांचे डोळे उघडण्यासाठी आणखीन काही प्रभावशाली प्रयत्न करता येतील यावरती तुमच्या प्रतिक्रिया या आवश्यक आहेत. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी, बातम्या बघण्यासाठी गॉडफादर मीडिया हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब, लाईक, शेअर करा, जेणेकरून नागरिकांमध्ये अवेअरनेस तयार होईल, त्यांच्यात सतर्कता तयार होईल, स्वतःचा बचाव करण्यासाठी त्यांना काही उपाययोजना करता येतील. धन्यवाद.